बालविद्यामंदिर जतच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी भरवला आठवडी बाजार. बालविद्यामंदिर जत या शाळेच्या भव्य प्रांगणात आठवडी बाजाराचे सादरीकरण करण्यात आले. सध्याच्या आधुनिक काळात विद्यार्थ्यांना आर्थिक व्यवहार समजणे ही काळाची गरज असून याची दखल घेत बालविद्यामंदिर जतच्या मुख्याध्यापक व शिक्षकांनी आठवडी बाजार भरवण्याचे नियोजन आखले व याची सर्वस्व जबाबदारी या चिमुकल्यांवर सोपवली. या चिमुकल्यांनी ही जबाबदारी यशस्वीपणे हाताळली. यात या चिमुकल्यांनी आपल्या परीने वेगवेगळ्या पद्धतीचे खाऊचे, भाजीपाल्याचे स्टॉल असे उभे केले होते. या स्टॉलवरील खरेदीकरिता नागरिकांनीही खरेदीसाठी हजेरी लावली होती. या बालविद्या मंदिर जतच्या चिमुकल्यांचे आर्थिक व्यवहार पाहून चिमुकल्यांवर शाबासकीचा वर्षाव झाला. यावेळी दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी केंद्रप्रमुख मानेश्री संभाजी कोडक, शालेय समितीचे अध्यक्ष मानेश्री प्रवीणदाजी जाधव, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशी माहिती STN मराठीचे जत तालुका प्रतिनिधी अतुल कुलकर्णी यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.